हाय गाईज, सो आज आपला टॉपिक काय आहे? बी एम एसच्या सेकंड राऊंडबद्दल आपण डिस्कस करणार आहोत. बी एम एसच्या सेकंड राऊंडचे ऑप्शन फॉर्म हे तीस तारखेपासून सुरू होणार आहेत. तर सेकंड राऊंडसाठी ऑप्शन कसे भरायचे आहेत आपण ते डिस्कस करणार आहोत आणि सेकंड राऊंडसाठी किती मार्काने कट ऑफ खाली येईल आपण ते देखील डिस्कस करणार आहोत. आणि एक गुड न्यूज आहे, दोन हजार चोवीससाठी गव्हर्नमेंटचे दोन कॉलेज येऊ शकतात आणि प्रायव्हेटचे चार कॉलेज शंभर टक्के येतील. ते कधी येतील आपण ते देखील पाहणार आहोत. किती सीट्स राहतील आपण ते देखील पाहणार आहोत. स्टेप बाय स्टेप आपण डिस्कस करणार आहोत. ओके, सो गाईज, आपला आजचा टॉपिक काय आहे? बी एम एसच्या सेकंड राऊंडचे ऑप्शन फॉर्म बद्दल आपण डिस्कस करणार आहोत. ऑप्शन फॉर्म कसे भरायचे, चॉईस फिलिंग कशी करायची आहे, त्यानंतर किती मार्कांनी कट ऑफ खाली येईल दोन हजार चोवीसच्या सेकंड राऊंडसाठी आपण ते देखील पाहणार आहोत. त्यानंतर चार नवीन बी एम एसचे प्रायव्हेटचे कॉलेज शंभर टक्के येतील, ते कधी येतील आपण ते देखील पाहणार आहोत. त्यानंतर पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय होता दोन हजार चोवीसचा, त्या सिनारोमध्येच आपण किती मार्कांनी कट ऑफ खाली येईल ते देखील डिस्कस करणार आहोत. आणि त्यानंतर ऑप्शन काय आहे, बी एम एसचे जे गव्हर्नमेंटचे कॉलेज आहेत ना, ते विद्यार्थी बी एम एसच्या गव्हर्नमेंटच्या कॉलेजला ऍडमिशन घेऊन एम बी बी एसचे का राऊंड खेळू शकतात का, आपण ते देखील थोडक्यात डिस्कस करणार आहोत. ओके, आलं लक्षात आजचा टॉपिक? ठीक आहे. सो गाईज, पहिल्यांदा आपण काय पाहणार आहोत, बी एम एस गव्हर्नमेंट दोन हजार चोवीसचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ, पहिल्या राऊंडचा कट ऑफ काय आहे आणि सेकंड राऊंडसाठी किती मार्कांनी गव्हर्नमेंटसाठी कट ऑफ मायनस येऊ शकतो बी एम एस गव्हर्नमेंटसाठी, आपण ते पाहणार आहोत. ओके, आता स्टेप बाय स्टेप पाहू. ओपनसाठी पाचशे सहासष्ट कट ऑफ होता पहिल्या राऊंडसाठी. या ठिकाणी पाच ते सात मार्काचा फरक येईल, पाच ते सात मार्काचा, म्हणजे साधारणतः पाचशे एकोणसाठ पाचशे पासष्ट हा कट ऑफ राहू शकतो या ठिकाणी. त्यानंतर चारशे नव्वद एस सी कॅटेगरीसाठी चारशे नव्वद, या ठिकाणी तीन ते चार मार्काचा फरक येईल, म्हणजेच चारशे पंच्याऐंशी चारशे सत्याऐंशी हा कट ऑफ राहू शकतो एस सी कॅटेगरीसाठी सेकंड राऊंडसाठी. त्यानंतर एस टी तीनशे एकोणसत्तर, एस टी साठी तीनशे एकोणसत्तर, या ठिकाणी तीन ते सात मार्काचा फरक पडेल, म्हणजेच तीनशे बासष्ट तीनशे पासष्ट हा कट ऑफ राहू शकतो. त्यानंतर व्हीजे कॅटेगरी पाचशे पंचावन्न कट ऑफ आला होता पहिल्या राऊंडसाठी, यामध्ये दोन ते पाच मार्काचा फरक पडेल, म्हणजेच या ठिकाणी चारशे अठ्ठ्याण्णव ते पाचशे त्रेपन्न हा कट ऑफ राहू शकतो. त्यानंतर एन टी वन पाचशे चाळीस कट ऑफ आला होता, या ठिकाणी तीन ते आठ मार्काचा फरक पडेल, म्हणजेच एक लाईकली पाचशे बत्तीस पाचशे पस्तीस पाचशे सदोतीस हा कट ऑफ राहू शकतो या ठिकाणी. एन टी टू पाचशे एकसष्ट कट ऑफ आला होता गव्हर्नमेंटसाठी, या ठिकाणी दोन ते चार मार्काचा फरक पडेल, म्हणजेच पाचशे अठ्ठावन्न पाचशे अठ्ठावन्न एक लाईकली हा कट ऑफ राहू शकतो, पाचशे अठ्ठावन्न पाचशे सत्तावन्न पाचशे साठ हा कट ऑफ राहू शकतो. त्यानंतर N T three N T three साठी पाचशे पासष्ट हा कट ऑफ होता पहिल्या राऊंडसाठी, या ठिकाणी तीन ते सहा मार्काचा फरक पडेल, म्हणजेच एक लाईकली पाचशे एकोणसाठ पाचशे साठ पाचशे त्रेसष्ट हा कट ऑफ या ठिकाणी राहू शकतो.
त्यानंतर ओबीसी ऑब्लिक एसबीसी पाचशे बासष्ट कट ऑफ होता. या ठिकाणी चार ते आठ मार्काचा फरक येऊ शकतो, म्हणजेच पाचशे छप्पन, पाचशे अठ्ठावन्न, पाचशे साठ हा कट ऑफ राहू शकतो या ठिकाणी. ईडब्ल्यू एस कॅटेगरी पाचशे तीस कट ऑफ आला होता. या ठिकाणी जास्त पाच ते बारा मार्काचा कट ऑफ खाली येऊ शकतो. पाच ते बारा मार्कांनी जास्त विद्यार्थी नाही आहेत ईडब्ल्यू एस साठी, त्यामुळे पाच ते बारा मार्काचा फरक येऊ शकतो या ठिकाणी. लाईकली पाचशे वीस, पाचशे पंचवीस हा कट ऑफ राहू शकतो. त्यानंतर एस सी बी सी जी नवीन कॅटेगरी आलेली आहे त्याचा कट ऑफ किती होता? पाचशे एकसष्ट या ठिकाणी कट ऑफ होता. या ठिकाणी पाच ते आठ मार्काचा फरक पडेल, म्हणजे पाचशे पंचावन्न, पाचशे सत्तावन्न, पाचशे अठ्ठावन्न हा cut off S C B C साठी राहू शकतो. आलं लक्षात? हा होता गव्हर्नमेंटचा पहिल्या राऊंडचा कट ऑफ आणि सेकंड राऊंडसाठी किती मार्कांनी कट ऑफ खाली येईल आपण ते पाहिलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर काही या ठिकाणी नवीन दोन गव्हर्नमेंटचे कॉलेज येऊ शकतात. नवीन दोन बी एम एस साठी गव्हर्नमेंटचे कॉलेज येऊ शकतात. ते मी तुम्हाला कधी सांगेल, कॉलेजचे नाव कधी मी शेअर करेल तुम्हाला, ज्यावेळेस मला कन्फर्म होईल त्यावेळेस, म्हणजे तिसऱ्या राऊंडच्या वेळेस किंवा तिसऱ्या राऊंड नंतर हे कॉलेज येऊ शकतात, तिसऱ्या राऊंडला किंवा तिसऱ्या राऊंड नंतर. तर त्या टायमालाच मी तुम्हाला शेअर करेल की कोणते नवीन कॉलेज आहेत. ठीक आहे. सो गाईज, त्यानंतर काय आहे आपण काय पाहणार आहोत, त्यानंतर बी एम एस प्रायव्हेट दोन हजार चोवीस पहिल्या राऊंडचा कट ऑफ पाहणार आहोत आपण आणि सेकंड राऊंडसाठी किती मार्कांनी कट ऑफ मायनस होणार आहे आपण ते पाहू. ठीक आहे. फर्स्ट आता स्टेप बाय स्टेप. ओपन साठी कट ऑफ किती होता? चारशे नऊ. या ठिकाणी चार ते दहा मार्काचा फरक पडेल. चार ते दहा मार्कांनी प्रायव्हेटसाठी खाली येऊ शकतो कट ऑफ. रिझन काय आहे, नवीन कॉलेज आणि प्रायव्हेटचा कट ऑफ खाली उतरतो, गव्हर्नमेंटचा नाही उतरणार पण प्रायव्हेटचा शंभर टक्के उतरतो. या ठिकाणी चार ते दहा म्हणजे लाईकली तीनशे नव्याण्णव, तीनशे अठ्ठ्याण्णव, चारशे, चारशे तीन असा कट ऑफ राहू शकतो. त्या सो गाईज एस सी कॅटेगरीसाठी कट ऑफ किती आला होता? चारशे कट ऑफ आला होता. तर या ठिकाणी तीनशे बारा, तीन ते बारा मार्कांनी कट ऑफ खाली येऊ शकतो, म्हणजेच तीनशे पंच्याऐंशी, तीनशे अठ्ठ्याण्णव, तीनशे सत्त्याण्णव असा कट ऑफ राहू शकतो. आलं लक्षात? ठीक आहे. त्यानंतर एस टी कॅटेगरीसाठी तीनशे बारा कट ऑफ आला होता. या ठिकाणी तीन ते नऊ मार्काचा फरक पडेल, म्हणजे तीन ते तीनशे पाच, तीनशे सात, तीनशे नऊ असा कट ऑफ राहू शकतो दो दोन हजार चोवीसच्या सेकंड राऊंडसाठी बी एम एस प्रायव्हेटसाठी बरं का. त्यानंतर व्ही जे कॅटेगरी चार ते पा चारशे पाच कट ऑफ होता. या ठिकाणी चार ते सहा मार्काने फरक चार ते सहा मार्काने फरक पडू शकतो, म्हणजे तीनशे अठ्ठ्याण्णव, तीनशे नव्याण्णव कट ऑफ राहू शकतो. त्यानंतर एन टी वन तीनशे अठ्ठ्याऐंशी कट ऑफ होता. तर या ठिकाणी आहे ना चार ते नऊ मार्काचा फरक पडू शकतो, म्हणजेच तीनशे अठ्ठ्याहत्तर, तीनशे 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 पंच्याऐंशी असा कट ऑफ राहू शकतो. ठीक आहे. त्यानंतर एन टी टू चारशे चार कट ऑफ होता. या ठिकाणी तीन ते पाच मार्काचा फरक पडेल, म्हणजे तीनशे अठ्ठ्याण्णव, तीनशे नव्याण्णव, चारशे पर्यंत कट ऑफ राहू शकतो. त्यानंतर एन टी थ्री चारशे दहा कट ऑफ राहू चारशे दहा कट ऑफ होता पहिल्या राऊंडसाठी.
त्यानंतर या ठिकाणी तीन ते पाच मार्काचा फरक पडेल, म्हणजे चारशे दोन, चारशे पाच, चारशे सात असा कट ऑफ राहू शकतो एन टी थ्री साठी. ठीक आहे. त्यानंतर S B C oblique O B C, O B C साठी चारशे चार हा कट ऑफ आला होता पहिल्या राऊंडसाठी. या ठिकाणी चार ते दहा मार्काचा फरक पडेल, म्हणजेच तीनशे अठ्ठ्याण्णव, तीनशे शहाण्णव असा हा कट ऑफ या ठिकाणी राहू शकतो. ठीक आहे. त्यानंतर ईडब्ल्यू एस ला सीट नसते तरी ओपनची आपण सीट कॅरी करू. या ठिकाणी चार ते पाच मार्कांनी कट ऑफ खाली येईल, म्हणजे लाईकली चारशे नऊ असतील तर तीनशे नव्याण्णव, तीन पुन्हा चारशे पाच असा हा कट ऑफ राहू शकतो ईडब्ल्यू एसच्या विद्यार्थ्यांना. ठीक आहे. त्यानंतर एसईबीसी, एसईबीसी साठी तीनशे एक्क्याण्णव हा कट ऑफ आला होता दोन हजार चोवीस पहिल्या राऊंडसाठी. आता या ठिकाणी पाच ते आठ मार्काचा फरक पडेल, म्हणजेच लाईकली तीनशे ऐंशी, तीनशे एकोणऐंशी, तीनशे पंच्याऐंशी असा कट ऑफ राहू शकतो एसईबीसीच्या विद्यार्थ्यांसाठी. आलं लक्षात? आपण काय डिस्कस केलेलं आहे, BAMS Private दोन हजार चोवीसचा पहिल्या राऊंडचा cut off as well as आपण किती मार्कांनी खाली येईल ते देखील मी तुम्हाला शेअर केलेलं आहे. ओके, आता त्यानंतर काही टॉपिक्स आहेत ते क्लिअर करू. <coughs> सो गाईज, टोटल BAMS चे प्रायव्हेटचे कॉलेज किती आहेत? नाईन्टी फाईव्ह आतापर्यंत आलेले. यामधले पहिल्या राऊंडसाठी आहे ना त्र्याण्णव ते चौऱ्याण्णव कॉलेजेस होते, त्र्याण्णव ते चौऱ्याण्णव कॉलेज आले होते. लाईकली दोन कॉलेज राहिले, समजा दोन कॉलेज राहिले. ठीक आहे. आता ते पुढच्या राऊंडला आले तर आणखी कट ऑफ खाली राहू शकतो. ठीक आहे. त्यानंतर मेन जे आपल्या सर्वांची नजर आहे, ज्या विद्यार्थ्यांना तीनशे तीनशेच्या पुढे मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी खूप इम्पॉर्टंट नोटी हे इन्फॉर्मेशन आहे. कोणती गाईज? चार नवीन BAMS चे कॉलेज येणार आहे दोन हजार चोवीस साठी. दोन हजार चोवीस का लास्ट व्हिडिओ मध्ये काय होतं, दोन हजार चोवीस आणि पंचवीस होतं, या ठिकाणी दोन हजार चोवीस आहे. म्हणजे नवीन BAMS चे प्रायव्हेटचे कॉलेज किती येणार आहे? चार, शंभर टक्के येणार चार. पण ते कधी येणार आहे? तिसऱ्या राऊंड नंतर. तिसऱ्या राऊंड नंतर. आता त्यांचे बेनिफिट काय आहेत, कसे आहेत ते शेवटी सांगेन मी तुम्हाला. आलं लक्षात? ती देखील तिसऱ्या राऊंड नंतर नवीन कॉलेज येतील. ठीक आहे. त्यानंतर गाईज आता चार कॉलेज येणार आहेत. आता चार कोणते कॉलेज आहेत ते देखील मी तुम्हाला शेअर करतो. ठीक आहे. फर्स्ट कन्फर्मेशन आहे त्याच्यामुळे शेअर करत आहे. पहिलं गुरु मिश्री आयुर्वेदिक कॉलेज, गुरु मिश्री आयुर्वेदिक कॉलेज जालना, जे की BHMS चं कॉलेज आहे ना, एक BHMS चं कॉलेज आहे हे. या ठिकाणी आहे ना BAMS चं देखील कॉलेज ऍड होणार आहे BAMS चं. ठीक आहे. या ठिकाणी सीट्स किती आहेत? साठ, साठ सीट्स आहेत. जालनाचं कॉलेज आहे, जालनाला ऍड होईल कॉलेज. त्यानंतर BAMS चं दुसरं कॉलेज कोणतं आहे? Shreyas Ayurvedic college, Shreyas Ayurvedic college Chhatrapati Sambhajinagar, properly संभाजीनगरमध्ये college राहणार आहे बरं का, प्रॉपरली छत्रपती संभाजीनगरमध्ये कॉलेज राहणार आहे. या ठिकाणी शंभर जागा आहेत, शंभर जागा. ठीक आहे, आलं लक्षात? त्यानंतर तिसऱ्या नंबरचं कॉलेज आहे शामराव आयुर्वेदिक कॉलेज. शामराव आयुर्वेदिक कॉलेज हे कॉलेज आहे सोलापूरचं, ग्रामीणमध्येच आहे. आता सांगतो तुम्हाला, हे फक्त सिटीमध्ये आहे, बाकीचे सगळे ग्रामीणमध्ये आहेत. हे कॉलेज आहे ना सोलापूरचं कॉलेज आहे. या ठिकाणी साठ जागा आहेत, साठ सीट्स आहेत इंटेक कॅपॅसिटी. ओके, त्यानंतर चौथं कॉलेज कोणतं आहे? सोमय आयुर्वेदिक कॉलेज. हे कुठलं कॉलेज आहे? चंद्रपूरचं. या ठिकाणी देखील साठ जागा आहेत. गाईज, या ठिकाणी हे कॉलेज जर ऍड झाले चार कॉलेज, तर या ठिकाणी सीट्स किती येतील? दोनशे ऐंशी, दोनशे ऐंशी सीट्स येतील. आलं लक्षात? आता काही नोट्स आहेत, मी तुम्हाला ते क्लिअर करतो, म्हणजे तुम्हाला लक्षात तुम्हाला समजेल की मला नोट्स मध्ये काय म्हणायचं आहे. ठीक आहे, पहिल्यांदा गाईज फर्स्ट, नवीन कॉलेज जे आहेत ना, आत्ताचे नवीन कॉलेज, ते तिसऱ्या राऊंड नंतर येणार, ते तिसऱ्या राऊंड नंतर येणार. सो सो काय पंच्याऐंशी टक्क्याला किती सीट जातील? दोनशे अडोतीस, दोनशे अडोतीस सीट जातील. आणि I Q साठी किती जातील? बेचाळीस. म्हणजे या ठिकाणी पंच्याऐंशी टक्क्याच्या विद्यार्थ्यांना दोनशे अडोतीस सीट भेटणार आहेत, दोनशे अडोतीस, आणि I Q साठी बेचाळीस. ठीक आहे, पहिली नोट समजली. आता दुसरी नोट पहा. नोट काय आहे? पंधरा टक्के कॉलेजसाठी, आता पंधरा टक्केची जे आपले शेवटचा राऊंड राहिलेला आहे, हे नवीन कॉलेज ऍड होऊ शकत नाही, नवीन कॉलेज ऍड होणार नाहीत. आले तर चांगलेच आहे, पण चान्सेस खूप कमी आहेत दुसऱ्या राऊंड ऍड होण्यासाठी, कारण की पंधरा टक्क्याची जी काउन्सिलिंग आहे ओनली प्रायव्हेटची, B M S B H M S ची, त्याचे फक्त दोन राऊंड होतात आणि त्याचे दोन राऊंड संपले की आपला बी एम एसचा तिसरा राऊंड सुरू होतो. ठीक आहे, तर गाईज आता सांगतो तुम्हाला, ते पंधरा टक्क्यामध्ये पण सांगेल, पण आता जस्ट माहित असावं म्हणून. गाईज पंधरा टक्क्यामध्ये जर बी एम एसच्या जागा राहिल्या किंवा बी एच एम एसच्या जागा राहिल्या, काही विद्यार्थ्यांनी सीट वगैरे सिलेंडर केली, तर तिसरा राऊंड कंडक्ट होत नसतो बरं का. तिसरा राऊंड पंधरा टक्क्यासाठी ह्या सीट ज्या आहेत ना पंच्याऐंशी टक्क्यामध्ये कन्सिडर केल्या जातात. पंधरा टक्क्यामधल्या जर सेकंड राऊंडला जागा भरल्या नाहीत, सर्व सातशे समथिंग आहेत त्या जागा जर राहिल्या राहिल्या आणखी शंभर की पन्नास साठ सत्तर जागा राहिल्या, तर तिसरा राऊंड कंडक्ट होत नसतो, त्या डायरेक्टली पंच्याऐंशी टक्क्यामध्ये ट्रान्सफर होतात जागा पंच्याऐंशी टक्क्यामध्ये. त्यामुळे पंधरा टक्क्याचे फक्त दोन राऊंड असतात, पूर्ण भरल्या तर जागा ओके, जर राहिल्या रिमेनिंग जागा तर त्या पंच्याऐंशी टक्क्यामध्ये जातात. तिसरा राऊंड कंडक्ट होत नसतो, जे काय असेल शेवटचा राऊंड असेल. आणि आता सांगतो पंधरा टक्क्यासाठी पंधरा टक्क्यासाठी तीनशे ऐंशीच्या पुढच्या विद्यार्थ्यांनीच होप्स ठेवा. तीनशे ऐंशीच्या तीनशे ऐंशीच्या खालच्या विद्यार्थ्यांनी कुठल्याही प्रकारचे होप्स ठेवू नका. पंधरा टक्के काउन्सिलिंगमध्ये उलट होतं, या ठिकाणी कट ऑफ हा वाढतो. तर पहिल्या राऊंडचा तीनशे साठ कट ऑफ आला होता, तर आता या ठिकाणी वीस मार्काने जरी वाढला तर तीनशे ऐंशी होऊ शकतो. त्यामुळे ज्या विद्यार्थ्यांना तीनशे ऐंशी मार्क आहेत त्या विद्यार्थ्यांनी सेकंड राऊंडसाठी नव्याने रजिस्ट्रेशन करू शकता, तुम्हाला जर चांगलं कॉलेज पाहिजे असेल तर. ठीक आहे, त्यानंतर नोट, दुसरी नोट पहा, न्यू कॉलेज. आता आता ह्या ऑप्शन फॉर्म सुटणार आहेत, ऑप्शन फॉर्म सुटणार आहेत, समजलं तुम्हाला. ह्या ऑप्शनची जी नवीन यादी आहे, ऑप्शनची नवीन यादी आहे ती तुम्हाला आहे ना एक साधारणतः तीस नऊ दोन हजार चोवीस ला शेअर करेल आपल्या ग्रुपमध्ये. तीस नऊ दोन हजार चोवीस ला मी शेअर करेल आपल्या ग्रुपमध्ये. तीस नाही तर एक तारखेला, तीस तारखेला नाही तर एक तारखेला तुम्हाला ग्रुपमध्ये यादी शेअर करेल, नवीन यादी बरं का. अगोदरची यादी होती पहिल्या राऊंडसाठी, आत्ताची यादी असेल दुसऱ्या राऊंडसाठी. कट ऑफ वगैरे पॉसिबल नसतो प्रत्येक कॉलेजचा काढणं, तर काही कॉलेजचा कट ऑफ काढलेला आहे, जे की top thirty top forty college आहे, ते तुम्हाला मी शेअर करेल. ठीक आहे. त्यानंतर त्यानंतर ऑप्शन फॉर्म केअरफुली भरायचे. आता ऑप्शन फॉर्म केअरफुली भरायचे, कारण की या राऊंडला फ्री एक्झिट नसते. तुम्ही जे ऑप्शन भरताल तुम्हाला त्या ठिकाणी ऍडमिशन घ्यावं लागेल, तुम्हाला सीट सोडता येत नाही. जर तुम्ही सीट सोडली तर तुम्ही सरळ सरळ ग्रुप बी मधून B M S B H M एसच्या ग्रुप बी मधून बाहेर पडताल, जर तुम्हाला कॉलेज भेटलं आणि तुम्ही घेतलं नाही तर. आणि तुम्हाला तिसऱ्या राऊंडला रजिस्ट्रेशन करून परत काउन्सिलिंगमध्ये पार्ट घ्यावा लागेल. त्यामुळे आहे ना, जर तुम्हाला कॉलेज भेटलं तर तुम्ही ऍडमिशन घेऊन पुढच्या राऊंडसाठी थांबा. रिटेन्शन फॉर्म भरायचा नाही, पुढच्या राऊंडपर्यंत थांबायचं. जोपर्यंत आपल्याला खेळता येईल तोपर्यंत बीएमएस चे राऊंड खेळा प्रायव्हेटच्या विद्यार्थ्यांना, बरं का. ठीक आहे. त्यानंतर तीस पुढची नोट पहा. कट ऑफ जो खाली राहणार ना गाईज, कट ऑफ खाली जो राहतो तो कधी राहणार आहे? तिसऱ्या राऊंड नंतर, बरं का, तिसऱ्या राऊंड नंतर. त्यानंतर कारण ऑलमोस्ट सर्व विद्यार्थी कर्नाटकला कटतात, जे की सुरू झालेले आहेत कटणं, आणि त्यानंतर एमबीबीएसचे बीडीएसचे पण विद्यार्थी कटतात. त्यामुळे बीएमएसच्या कॉम्पिटिशनमध्ये थोडंसं मायनस, थोडासा कट ऑफ खाली येतो त्या ठिकाणी. ठीक आहे. त्यानंतर गाईज आता ही मोस्ट इम्पॉर्टंट नोट आहे बरं का, सर्व विद्यार्थ्यांसाठी मोस्ट इम्पॉर्टंट आहे. गाईज मी स्टार्टिंगच्या काउन्सिलिंग, आपली काउन्सिलिंग सुरू झाल्यापासून काय म्हणतोय, आपली काउन्सिलिंग सुरू झाल्यापासून काय म्हणतोय, तीनशे वीस, काय म्हणतोय तीनशे वीस. काही पण करा गाईज, लास्टचा विद्यार्थी तीनशे वीस, तीनशे वीस किंवा तीनशे वीसच्या खाली दोन हजार चोवीसचा लागणार, दोन हजार चोवीसच्या काउन्सिलिंग लागणार. तुम्ही काही पण करा गाईज, काही पण करा, कसं पण करा, रिझन काय आहे ते देखील सांगतो तुम्हाला. पण हे तीनशे वीस लक्ष राहू द्या, तीनशे वीस तुमच्या रिस्कवरती आहे. तुम्ही थांबलात तर तुमच्यासाठी चांगला आहे, नाही जाऊ शकता तुम्ही. ओके. त्यानंतर गाईज कशामुळे सांगितलं माहिती आहे का, अदर स्टेटची जी बीएमएस ची काउन्सिलिंग आहे ती पंधरा ऑक्टोबर पर्यंत संपते. किती? पंधरा ऑक्टोबर पर्यंत संपते. आणि महाराष्ट्राची काउन्सिलिंग नोव्हेंबर डिसेंबर मध्ये संपते. काय म्हणतोय मी, नोव्हेंबर डिसेंबर पर्यंत संपते. कारण की नवीन कॉलेज आल्यानंतर का राऊंड चालत राहतात, त्यामुळे काउन्सिलिंग कधी संपते? नोव्हेंबर डिसेंबर. त्यामुळे कर्नाटकला विद्यार्थी जातात, एमपीचे देखील ऍडमिशन झालेले आहेत सुरू, पहिले राऊंड झाले आहेत, त्यांचे देखील तिकडे देखील विद्यार्थी गेलेले आहेत, तमिळनाडू देखील तमिळनाडूला देखील विद्यार्थी गेलेले आहेत. त्यामुळे एक लाईकली साठ टक्के जे विद्यार्थी आहेत वेटिंगवाले, साठ टक्के बरं का, साठ टक्के जे विद्यार्थी वेटिंगवाले आहेत त्यांना स्कोर समजा दोनशे पन्नास ते तीनशे पन्नास, किती दोनशे पन्नास ते तीनशे पन्नासच्या आतले जे विद्यार्थी आहेत, साठ टक्के विद्यार्थी ते कटलेले आहेत. त्यामुळे जे विद्यार्थी वेटिंगमध्ये आहेत त्यांचे चान्सेस त्या विद्यार्थ्यांमुळे वाढलेले आहेत. त्यामुळे मी काय म्हणलं तुम्हाला, तीनशे वीस हा आपला स्कोअर राहील शेवटचा. समजेल लवकरच सांगेल मी तुम्हाला विथ प्रूफ. ठीक आहे, आलं लक्षात? काय अडचण वगैरे असेल मी माझा खाली नंबर दिलेला आहे, मेसेज करा, मेसेजमध्ये विचारा, नाहीतर कमेंटमध्ये विचारा तुम्हाला जे काय क्युरी विचारायचे आहे. जर इम्पॉर्टंटच असेल तर मला व्हॉट्सअपवरती मेसेज करा. काही कॉल उचलणे पॉसिबल नाहीये, कारण की थोडेसे मॅनेजमेंटचे काम सुरू आहे, त्यामुळे कॉल उचलू शकत नाही. आताच क्लिअर करतो तुम्हाला. जे काही तुम्हाला इन्क्वायरी वगैरे करायची असेल तुम्ही मेसेज करा, सर मला कॉल करा, तुमच्याशी बोलायचं आहे, मी वेळ भेटला मेसेज पाहिल्यानंतर तुम्हाला कॉल करेन. ओके, काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. प्लस आता शेवटचा ऑप्शन, हा शेवटचा ऑप्शन काय आहे गाईज, एमबीबीएस साठी जे विद्यार्थी वेट करत आहेत, एमबीबीएस साठी जे विद्यार्थी वेट करत आहेत त्या विद्यार्थ्यांनी बीएमएस चे ऍडमिशन घेऊन बीएमएस ला ऍडमिशन, बीएमएस गव्हर्नमेंटला का, बीएमएस ला गव्हर्नमेंटला ऍडमिशन घेऊन एमबीबीएस साठी वेट करावं, एमबीबीएस साठी वेट करावं. पण आता क्लिअर करतो मी तुम्हाला गाईज, तुम्ही ज्या ठिकाणी ऍडमिशन घेणार आहात ना बीएमएस साठी, बीएमएस गव्हर्नमेंटसाठी, त्या कॉलेजसोबत अगोदरच तुम्ही टायअप करा, म्हणजे बोलून ठेवा की सर मी एमबीबीएसच्या कॉलेजसाठी प्रयत्न करत आहे, तर मी एमबीबीएसचं मला जर कॉलेज भेटलं, एमबीबीएसचं कॉलेज मला तिसऱ्या किंवा चौथ्या राऊंडला जर भेटलं तर मला डॉक्युमेंट्स जे आहेत माझे डॉक्युमेंट्स जे आहेत ते इमिडिएटली भेटतील का? कारण की आपल्याला तीन ते चारच दिवस राहतात ऍडमिशनसाठी. जर त्या ठिकाणी तुम्हाला म्हणले त्यांनी की तीन ते चार दिवसात तुम्हाला इमिडिएटली डॉक्युमेंट्स भेटतील, दुसऱ्या पहिल्या किंवा दुसऱ्या दिवशी तुम्हाला डॉक्युमेंट्स भेटतील, तरच त्या ठिकाणी ऍडमिशन कर कन्फर्म करा. अदरवाईज मग तुमची रिस्क असेल. कारण की जर तुम्हाला एमबीबीएस ची सीट भेटली पण बीएमएस चे कॉलेज तुम्हाला डॉक्युमेंट्स देत नसेल तर तुमची एमबीबीएस ची सीट जाईल. त्यामुळे विचार करून डिसिजन घ्या. बीएमएस साठी गव्हर्नमेंटला जर तुम्ही ऍडमिशन घेत असाल तर गो कॉलेजला अगोदरच कन्फर्म करून घ्या की सर मी एमबीबीएस साठी वेट करत आहे, जर मला एमबीबीएस ची सीट तिसऱ्या किंवा चौथ्या राऊंडला भेटली की मला डॉक्युमेंट्स इमिडिएटली वापस भेटतात का, हे अगोदर क्लिअर करा. ओके, ठीक आहे. काय अडचण वगैरे असेल मला कॉल करा. Bye guys.